आज तुमचे स्वागत आहे. आज मस्त आपण आज अंड्याचा बेत टाकलेला आहे. तर आज रविवारच आहे, भाजीलाही काही नाही आहे घरात. मस्त अंड्याची आज आपण रस्सा भाजी बनवतोय. तर त्यासाठी मी इथं 4 अंडी उकडून घेतली, सोलून उकडून घेतलेली आहेत मस्त. तिथं आपण तेल लागणार आहे फोडणीसाठी आपल्याला, थोडंसं पाणी, तिथं थोडं आपण 1-2 चमचे लाल तिखट घेतले, थोडा गोडा मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा इथं मी हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मसाल्यासाठी इथं आपण 2 कांदे चिरून घेतलेत, थोडं खोबरं घेतलं इथं चिरून आपण, इथं लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर. इथं मसाला भाजून घेऊया. तेल टाकते मी. पहिले आपण इथं खोबरं भाजून घेऊया. इथं खोबरं आपलं चांगलं भाजून झालं आहे, चांगलं लालसर आपण खोबरं भाजून घेतले. आता आपण ह्याच्यातच कांदा टाकतोय. मस्त गावरान पद्धतीने भाजी बनवते मी अंड्याची आज. आता कांदा पण आपण चांगला लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. मस्त आपल्याला लालसर कांदा भाजून घ्यायचा आहे, व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा आपला चांगला लाल व्हायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने कांदा पण आपला मस्त लाल झालेला आहे. ह्यातच आपण हा एक टोमॅटो तो टाकतोय, लसूण आणि आलं, ह्या तिन्ही गोष्टी आपण मस्त परतून घेणार आहे आता ह्यातनं. हे पण तेलावर चांगलं मस्त आपलं परतून झाले, आलं, लसूण आणि टोमॅटो आपण इथं काढून घेते. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण छान मस्त खरपूस भाजून घेतलेलं आहे बघा. कांदा, हे खोबरं, इथं आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता मी मसाला वाटून घेते पहिला. असं वाटण वाटलं की आपल्या कालवणाला मस्त काळा कलर येतो, त्यामुळे ह्या पद्धतीनेच वाटण वाटायचं. कोथिंबीर.
आता मस्त हे वाटण वाटून घेते मी. आता अशा पद्धतीने मी वाटण वाटून घेतले बघा. मस्त आपलं वाटण कलर पण छान आला, हिरवागार मस्त. इथं कढई तापायला ठेवली आपण. आपण तेल टाकून घेऊया इथं. आता आपलं तेल छान तापले, ह्यात टाकतो आपण पहिले हे वाटण. आपण पातळ भाजी बनवणार आहे. थोडंसं आपण इथं लाल तिखट टाकून घेऊया, म्हणजे आपल्या भाजीला छान कलर येईल. त्यात टाकते थोडासा गोडा मसाला, हळद आणि इथं धना पावडर टाकते. मसाल्याला छान कलर आला आहे आपल्या, बघू शकता तुम्ही. गॅस जरा बारीक करून घेऊया आपण. मसाल्याला आपला छान कलर आलेला आहे, मस्त काळसर कलर दिसतोय बघा. आता आपण इथे जी अंडी घेतलीत त्यांना मस्त चिरा पाडून घेणार आहे. आता अंड्याला मस्त आपण याच्यामध्ये चीर पाडून घेऊया. अशा पद्धतीने आपण चिरा पाडून घेतला अंड्याला. दाखवायचं परतले आपला. आपण ह्यात अंडी टाकून देऊया. आता आपलं हे मिक्सरचं भांडं आहे, ह्यातनंच मी पाणी टाकून घेतलं आहे भाजीमध्ये. पातळ भाजी बनवते, निदान एक तांब्याभर तरी पाणी आपण ह्यात टाकून देणार आहे. बघू शकताय मस्त आपली गावरान टाईप भाजी तयार झाली आहे. कलर पण मस्त आला आहे काळसर एकदम. आता ह्यात टाकू आपण मीठ चवीनुसार. मस्त आपली अंड्याची रस्सा भाजी आता इथं तयार होती. आता ह्याला मस्त आपण गॅस बारीक करून एक छान मस्त उकळी येऊ देणार आहे. आता ह्याला आपण एक 5 ते 7 मिनटं फक्त झाकण टाकून देतो ह्याच्यावर आणि उकळी येऊ देणार आहे आपण ह्याला. तर अशा पद्धतीने मस्त बारीक गॅसवर आता हे कालवण मी मस्त उकळी आणून घेतले. आता आपली भाजी झालेली आहे, गॅस बंद करूया आपण. बघू शकता अशा पद्धतीने मस्त आपली अंड्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. अगदी गावठी पद्धतीने मी भाजी केली. काळा मसाला मी तयार केला होता, बघू शकता तुम्ही. कालवणाला कलर पण आपल्या छान आला आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया.
अशा पद्धतीने मी मस्त अंड्याची रस्सा भाजी तयार केली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने अशी मसाला मस्त खरपूस भाजून अशी रस्सा भाजी तयार करा. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.